कलविन नावाचं पुस्तक आहे ते पुस्तक वाचत होतो मी आणि त्याच्यामध्ये मला एक गोष्ट अशी समजली तुम्ही सुगरण पक्षी तुम्हाला माहीत आहे ना सुगरण पक्षी सुगरणीचं घरटं तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल पर्यावरणाचं व्याख्यान तुम्ही ऐकलं त्या सुगरणीच्या घरट्याचं महत्व देखील तुम्ही ऐकलं असेल की ते घरटं कधी कुठं बांधतं ते सुगरणीच्या घरट्यावरनं त्या वर्षी नदीला किती पाणी येणार आहे हे कळतं म्हणजे सुगरणीचं घरट पाण्यावरती बांधलेलं असतं विहिरीच्या वरती बांधलेलं असतं किंवा नदीच्या वरती बांधलेलं असतं जर तिनं ते घरटं खाली बांधलेलं असेल तर समजून जायचं या वर्षी पावसाचं प्रमाण कमी पडणार आहे पाणी सुग्रणीच्या घरट्याला कधीही लागत नाही कधीच सुग्रणीच्या घरट्याला पाणी लागत नाही तिला माहिती असतं अगोदर यावर्षी पाऊस काळ किती पडणार आहे आता सुग्रणीचं हे घरटं जे आहे ना घरटं ते कोण बांधतं तुम्हाला माहिती सुगरणीचं घरटं नर बांधतो मादी बांधत नाही आणि सुगरणीच्या त्या सुगरण पक्षाच्या आयुष्यामध्ये आहे नर ते घरटं बांधतो काड्या गोळा करून वेगवेगळ्या गोष्टी गोळा करून ते घरट विणतो अर्ध घरट सुगरण विणतो आणि तो त्या घरट्यावरती बसून त्यांच्या भाषेतली म्हणजे तो गाणी म्हणायला लागतो किंवा शिळ घालायला सुरुवात करतो याचा कारण असं आहे की त्याला जोडीदाराची आता गरज आहे आणि तो मादी पक्षीला त्यानं आकर्षित करतोय ज्या वेळेस मादी पक्षी येते सुगरण मादी सुगरण येते ती मादी आधी काय करते माहीत आहे त्या घरट अगोदर बघते आणि घरटं बघितल्यानंतर ठरवते की याला जोडीदार म्हणून निवडायचं आहे का नाही त्यामुळे ज्यांची लग्न झालेली नाहीत आणि जर एखाद्या मुलीच्या बापानं आधी घर बांध म्हणून सांगितलेलं असेल तर ते मान्य करायला आपण हरकत नाही तो निसर्गाचा नियम आहे आपला नव्हे पहिल्यांदा ते सुगरण मादी पक्षी ते सगळं बघते घरट आणि मग पुढं तो दोघे जण मिळून बघा ते दोघे जण मिळून घरट काय करतात पूर्ण करतात नर पक्षी बाहेरनं त्या सगळ्या वस्तू आणतो मादी आतल्या बाजूनं त्याला चिखल सेन्हा वगैरे ते लिंपून घेते म्हणजे काही ठिकाणी तर मादी त्या घरातल्या गोष्टी करत असते आता सांगा मला सुगरण नावाचा एक पक्षी छोटासा ज्याचा आयुष्याचा कालावधी एक दहा अकरा वर्षाचा आहे त्या पक्षाच्या आयुष्यामध्ये संसार नावाची गोष्ट आहे आणि त्या संसार नावाच्या गोष्टीमध्ये संघर्ष आहे आपल्याला फक्त असं वाटत असतं की आमच्या आयुष्यात आणि आमच्या संसारातच फक्त संघर्ष आहे निसर्गातल्या प्रत्येक घटकाला संघर्ष करावा लागतो आणि त्याच्यानंतरच मग आनंदाचं ठिकाण येत असतं